नमस्कार मंडळी, मी मनीषा. माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये माझ्या सगळ्या मित्रमैत्रिणींचं स्वागत आहे. तर मी आज मस्त अशी झणझणीत पाटवडी रस्सा रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सुरुवातीला ना तीन चार हिरव्या मिरच्या, आलं, लसूण, कोथिंबीर आणि जिरे आणि त्यामध्येच कढीपत्ता पण टाकलेला आहे मी. हे आपल्याला मिक्सरला पाणी न टाकता छान असं फिरवून घ्यायचं आहे. तर पाटवडी बनवण्यासाठी मी इथे एक वाटी बेसन घेतलेलं आहे आणि गुठळी न होता आपल्याला ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर कढई ठेवली, कढईमध्ये दोन पळी तेल टाकलं. त्याच्यानंतर त्यामध्ये जिरे, मोहरी आणि जे वाटण केलेलं आहे ते टाकून छान असं परतून घ्यायचं. थोडीशी हळद टाकायची, म्हणजे फोडणी चांगली बसली की त्यामध्ये बेसन पीठ कालवून घेतलेलं ते टाकून घ्यायचं आहे त्यामध्ये आणि चवीनुसार मीठ टाकायचं आणि सारखं हलवत राहायचं आहे आपल्याला, म्हणजे त्याच्यामध्ये गाठी तयार होणार नाही. तर बघा मी सारखं असं हलवत आहे. पंधरा मिनटं लागतात त्याला शिजण्यासाठी. त्यानंतर लगेच आपल्याला एक ताट घ्यायचं आहे मोठं आणि त्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यावर आपलं पाटवडीचं मिश्रण टाकून घ्यायचं आहे, कारण ते गरम असतानाच आपल्याला वडी थापावी लागते, नाहीतर मग ते जमत नाही. तर त्यामुळे मी इथे मस्त अशी वडी थापून घेत आहे. आधी उलटण्याच्या साहाय्यानं पसरवून घेत आहे आणि थोडंसं थंड झालं की मी हाताला परत तेल लावायचं आणि छान असं थापून घ्यायचं. तर त्यावर आपल्याला सजावटीसाठी ओलं खोबरं किंवा तीळ, कोथिंबीर हे टाकू शकता. तर माझ्याकडे तीळ आणि खोबरं खोबरं काही टाकलेलं नाही मी. तर पाटवडीसाठी लागणारा रस्सा बनवण्यासाठी मी इथे मसाला भाजून घेत आहे. तर इथे एक मोठा भाजलेला कांदा, खोबरं, धने आणि जो आपला खडा मसाला असतो तो टाकून घेतलेला आहे, छान भाजून घेतलेला आहे. त्यानंतर थोडीशी डाळ, हे सगळं भाजून घ्यायचं आणि वाटून घ्यायचं. यामध्ये पण आलं, लसूण, कोथिंबीर हे टाकून आपल्याला छान असं वाटून घ्यायचं आहे. तर मी ते वाटून घेत आहे आणि लगेच फोडणीची तयारी करत आहे. तर एका पातेल्यामध्ये तेल टाकून एक टोमॅटो छान असा पिकलेला कट करून त्यामध्ये थोडंसं मीठ आणि हळद टाकून आपल्याला मऊ होईपर्यंत त्याला शिजवून घ्यायचं आहे. आणि ते शिजलं की लगेच त्यामध्ये आपल्याला जो मसाला तयार केला होता आपण तो छान असा मस्त त्यामध्ये परतून घ्यायचा आहे. तेल सुटेपर्यंत गॅस कमी ठेवायचा आणि त्यामध्ये फक्त मी मिरची पावडर आणि जो आपला चटपटचा कांदा लसूण मसाला असतो तो टाकलेला आहे. तुम्हाला जसं तिखट हवं असेल त्या पद्धतीने तुम्ही टाकू शकता. तर इकडे एक उकळी काढून घ्यायची आहे मोठ्या गॅसवर आणि इकडे आपलं पीठ एक थंड झालेलं आहे. तर मी याच्या वड्या पाडून घेत आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कोणत्याही आकारात वड्या इथे कापून घेऊ शकता.
तर एकदम मस्त आणि चवीलाही खूप भारी होत लागतात या वड्या. तर मला तर खूप आवडतात, तुम्हाला आवडतात का? तर बघा एकदम असे मस्त झालेले आहे, तुम्ही पाहू शकता. तर आपल्या वड्या इथे तयार आहे, एकदम मस्त झालेल्या आहे. भाजीला एक उकळी येऊस तर म्हणजे इकडं मी वड्या कापून घेतलेल्या आहे आणि इकडे आपले रस्सा पण तयार झालेला आहे. त्यावरून थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि आता त्यासोबत खाण्यासाठी मी बनवत आहे मस्त अशी बाजरीची भाकरी. तर एकच नंबर लागतं असलं जेवण. तर माझं चालू आहे आता मस्त अशी बाजरीची भाकरी बनवायचं. तर मी इथे बाजरीची भाकरी बनवून घेत आहे, तुम्ही पण नक्की बनवा. असं एकदम मस्त आणि चविष्ट जेवण लागतं, मला तर खूप आवडतं. तर इथे आपली भाजी रेडी झालेली आहे. रंग बघू शकता तुम्ही, एकदम मस्त आलेला आहे. आणि हे बघा असं आमचं आजचं जेवण होतं, बाजरीची भाकरी, त्यासोबत कैरी, कांदा आणि मस्त असं पाटवडी रस्सा. तर कसं वाटलं आजचा व्हिडिओ तुम्हाला? आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.